लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या तयारीची लगबग सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकांचा धडाका लावलाय. 3 दिवसात मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या. आकस्मिक निधीत 1,500 कोटीनं वाढ करण्याचा निर्णय गुरुवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला आणि आजच्या बैठकीमध्ये कोल्हापूरमधल्या जिल्ह्यांना गारपिटीचे निकष लावण्यासाठी मंत्री आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पण दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्राला झुकतं माप दिल्याचा आरोप भाजपनं केलाय.
आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे मंत्रिमंडळाच्या माध्यमातून की सर्व पालकमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा गारपीट आणि दुष्काळाच्या संदर्भातला आढावा घ्यावा आणि रेग्युलर अधिवेशन आपलं 2 तारखेला होणार आहे, त्याची कामकाज सल्लागार समिती वेगळी होईल आणि त्या बैठकीमध्ये याबद्दलचा विस्तारानं कार्यक्रम ठरवला जाईल.
हे 8% अधिवेशन केवळ सभापतीच्या निवडणुकीसाठी घेत आहे, विरोधी पक्षाच्या घोषणेसाठी नाही. विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती असते, घोषणा नसते, तर ती आत्ताही नियुक्ती पत्रांनी निघते, तर त्यासाठी अधिवेशन आहे हे भासवण्याचा प्रयत्न काँग्रेसवाले करतायत, तो चुकीचा आहे. त्या फक्त निवडणुकीसाठी लाल दिव्याच्या गाडीसाठी लाखोची उधळपट्टी हे आम्हाला अमान्य आहे.
भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी हे अमेठीचा दौरा करणार आहेत.